नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, काय वाढणार, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट. कांदा उत्पादक व बाजारभावाचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय संयुक्त पथकाची lasalgaon या ठिकाणी भेट, काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाची आणि आताच्या क्षणाची आलेली घडामोड, महत्त्वाची अपडेट कांदा भावासंदर्भातील आहे. शेवटपर्यंत नक्कीच तुम्हाला बघायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, कांदा उत्पादन व बाजारभावाचा आढावा घेण्यासाठी या केंद्रीय संयुक्त पथकाची lasalgaon भेट. बघू शकता महत्त्वाची अपडेट. कांदा उत्पादक व बाजारभावाचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारचे कृषी मंत्रालयातील शेतकरी कल्याण विभाग व वाणिज्य मंत्रालयातील ग्राहक संरक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी संयुक्त पथक महाराष्ट्र व कर्नाटक दौऱ्यावर आहे. आज या पथकाने lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत भेट दिली. यावेळी केंद्रीय संयुक्त पथकाची माहिती शेतकरी संघटना कळू नये म्हणून कमालीची गोपनीयता बाळगण्यात आली आहे होती. या बैठकीत साठवणूक केलेला किती कांदा शिल्लक असून नवीन लागवड केलेला कांदा किती उत्पादन येणार याची माहिती ग्राहक संरक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतली. तर विक्रीला येणाऱ्या कांद्याला बाजारभाव का घसरले याची माहिती शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बैठकीत जाणून घेतली आहे. आणि ही होती आणि <coughs> या पथकाची lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत भेट दिली. यावेळी केंद्रीय संयुक्त पथकाची माहिती शेतकरी संघटना कळू नये म्हणून कमालीची गोपनीयता सुद्धा पाळण्यात आलेली आहे. आता कशाची यांनी या ठिकाणी बैठक घेतली त्या संदर्भात या ठिकाणी तुम्हाला तर माहितीच सांगायची झाली तर बाजारभावाचा आढावा ती सांगताय आणि lasalgaon या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर लाईक.